Miraj विधानसभा मतदारसंघाचे भाजपा महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सुरेशभाऊ दगडू खाडे यांना लोणारी समाज मिरज यांचा जाहीर पाठिंबा. मिरज विधानसभेमध्ये पंधरा वर्षांपूर्वी जनसेवेचे व्रत घेऊन समाजकार्य, राजकारणातील प्रवास करीत असताना मिरज तालुक्यातील जनतेशी खाडे कुटुंबियांनी जिव्हाळ्याचे नाते निर्माण केले आहे. मिरज शहर आणि मिरज ग्रामीण भागात वसलेला मिरज तालुका आणि या तालुक्यातील विविध समाजात रूढी परंपरेचे लोक बंधुभावनेने राहत आहेत. मिरज शहराला सांस्कृतिक व राजकीय वारसा असून शहराचा विकास करताना या सर्व बाबींचा विचार करून गेल्या पंधरा वर्षांमध्ये मिरज विधानसभा क्षेत्राचा सर्वांगीण विकास साधण्याचा प्रयत्न या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार व सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी केला आहे. त्यांच्या कार्याने प्रेरित होऊन मिरज विधानसभा मतदारसंघामधील सर्व लोणारी समाजाचा पाठिंबा जाहीर करण्यात आलेबाबतचे पत्र पदाधिकाऱ्यांनी आज डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांची भेट घेऊन दिले. गेल्या पंधरा वर्षांमध्ये डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून झालेल्या विकास कामामुळे मिरज विधानसभा क्षेत्राचा मोठ्या प्रमाणात विकास झाला आहे. त्यांचा गोरब त्यांच्या गोरगरीब जनतेशी असलेल्या आपुलकीचे नाते निर्माण झाले आहे. त्यांच्यासारख्या अनुभवी लोकप्रतिनिधीमुळे यापुढेही मिरज तालुक्याचा विकास होण्याचा फायदा होणार आहे. त्यामुळे त्यांना मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये प्रचंड मताधिक्याने निवडून आणण्यासाठी संस्थेचे पदाधिकारी व सदस्य सक्रिय राहतील असे पत्राद्वारे जाहीर केले आहे. यावेळी समाजातील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.